हाय, गुड मॉर्निंग मित्रांनो. ग्यानी भाऊ परत आलाय मित्रांनो. तर परत आपल्याला व्हिडिओ आपले चालू होणार. परत म्हणजे काय, दोन दिवसाचा गॅप, ते आपण एका दिवसामध्ये शोरूमवरून गाडी थोडं जे काम होतं ते करून आणले आणि काम चालू झालं आहे आपलं. परत आपण रोडवर आलो आहे. आता आपण चालू आहे सी एन जी भरायला आणि सी एन जी भरून करू दिवसाची सुरुवात आणि चालू करूया आपलं काम. पाऊस येतोय त्यामुळं चहा घेतलाय मस्त, नाही का, फ्रेश झालोय. तसं आपण आता बायको नसल्यामुळं रूमवर काहीच करत नाही, सगळं बाहेरच चालू आहे आपलं. तर हे बघा, इथं आपली गाडी आहे, गाडी इथं थांबवली आहे आणि डोक्याला जास्त पाणी नाही लागलं पाहिजे, सर्दी होईल. एकटा माणूस आहे, काळजी जास्त घ्यावं लागेल थोडी आता आपल्याला. थंडी लागायला लागली बाबा. अमनोरा गोल्ड टावर, कसला मस्त नैसर्गिक वातावरण आहे बघा, भारी एकदम. तर चला जाऊ आता कस्टमरला पिकअप करू आपण. गार्डला इथं इथं गार्ड जास्त थांबवत नाही, नाहीतर गार्ड जनरली खूप त्रास देतात बऱ्याच सोसायटीमध्ये. जे लोक असे काम करणार आहेत त्यांना जास्त त्रास द्यायचा नाही, नॉर्मल एक हॉर्न द्यायचा. इथं जाऊ देतात गार्ड. आता आपण आलोय गोल्ड टावरमध्ये, फोर्टी थ्री टावरला जायचे आता आपल्याला. तर जाऊ, खूप वेळा आलो इथं, माहिती आहे आपल्याला फोर्टी थ्री टावर. तर अशा प्रकारे मित्रांनो, हे लोक बोलतात की ह्या लोकांना सोसायटीमध्ये कसंच काय करम तेवढ्या जागेत, पण मित्रांनो ह्या लोकांचा खूप माहोल असतो, एन्जॉय करतात हे लोक, खूप लाईफ जगतात हे लोक खूप. बिल्डिंगमध्ये राहतात तेवढ्याशा जागेत, पण पबमध्ये जाणं, इकडं तिकडं जाणं, खूप एन्जॉय करतात हे लोक आणि लाईफ जगतात. तर हे आहे मित्रांनो फोर्टी थ्री टावर समोर आहे, इकडं फोर्टी फोर आहे. आलोय मित्रांनो आपण टावर नंबर फोर्टी थ्रीला. हे बघा फोर्टी थ्रीला आलोय. इथून आता आपले कस्टमर येतात, त्यांना पिक करू आणि जाऊ. मस्त चांगला फ्रेश वाटते, चहा वगैरे घेतलाय, थोडं बडीशेप खाऊन घेऊ म्हणजे आणखी फ्रेश वाटेल.
मित्रांनो, मला एक विषय सांगायचा आहे. एक मिनिट, गाडी बंद करू द्या. तुमच्या लाईफमध्ये कसं म्हणजे असे कधी दिवस आले का की म्हणजे नाही का तुम्ही खूप डिप्रेशनमध्ये आहे, खूप टेन्शन येते तुम्हाला कुठल्या कुठल्या गोष्टीचं, असं तुमच्यासोबत कधी झालंय का इ- म्हणजे लाईफमध्ये? आता मी एक व्हिडिओ टाकला होता, जे माझा लास्ट व्हिडिओ आहे, माझी गाडी ठोकल्या गेली, त्याच्यामध्ये मी खूप सॅड आहे. दुःख तर आहेच, माझी गाडी ठोकल्या गेली, पण एवढं काय जास्त नुकसान नव्हतं. थोडं बोनेट चेंबलंय आणि ते लागत नव्हतं, बस नॉर्मल. आणि ते झालंय शोरूममध्ये, आपण आलो पण परत कामावर. तर एवढा काय असा मोठा विषय नव्हता. आपले कस्टमर दुसऱ्याचे आहे वाटतं. तर एवढा काय मोठा विषय नव्हता, पण अं, काही लोकांना वाटतंय की मी खूप टेन्शनमध्ये आलोय आणि काही लोक हसतायत पण welcome to tourist line. तर सगळ्यांचे आपापले विचार आहेत. पण मी अं, मित्रांनो डिप्रेशनमध्ये किंवा टेन्शनमध्ये याच्यासाठी आहे कारण की मी एकटा आहे आणि मी खूप दिवस झाले एकटा राहिलो नाही. आधी पण बॅचलर लाईफमध्ये मी एकटा राहिलेलो आहे, पण आता मला म्हणजे नाही का खूप दिवसापासून सवय आहे फॅमिलीसोबत राहायची आणि सगळं जाग्यावर, पाणी पण जाग्यावर, सगळं सगळं टोटल जाग्यावर. आणि आता पाणी पण स्वतःच्या हाताने प्यायचे, भांडे काही खाल्ले वगैरे, नाश्ता वगैरे केले तर म्हणजे काही बाहेरून आले तर सगळं स्वतःला करायचे, कपडे, अंडरपॅन्ट, बनियनपासून सगळं स्वतःला करायचे. त्यामुळं थोडं मी ते थोडं सॅड होतो व्हिडिओमध्ये. ते एक माझं मोठं दुःख आहे. गाडी ठोकल्यापेक्षा बी ते मोठं दुःख आहे माझं, त्याच्यापेक्षा बी ते मोठं दुःख आहे. गाडीवर पण प्रेम आहे असं नाही, पण ते झाले चुकीनं, पण यानंतर आपण ती परत तशी चुकी करू नये. थोडं डिस्टन्स ठेवून गाडी चालू. कसं काय झाले त्या दिवशी जाऊ दे, ते विषय काढायचा नाही आपल्याला परत. तर त्यामुळं मी थोडा सॅड होतो. आणि मला एकच सांगायचं की दुसऱ्याचं कोणाचं ऐकून आपले स्वप्न आपण थांबवणार नाही. जे आपले स्वप्न होतं त्याच्यावर आपण काम करणार आहे आणि डेफिनेटली आपण समोर जाणार आहे. तर होईल सगळं सेट होईल माइंड हळूहळू. आज थोडं मला पाच सहा दिवस झाले, आज थोडं फ्रेश वाटते. होईल होईल सगळं ठीक होईल. तर तर मित्रांनो, हे असं हिरवं काही दिसलं ना तर आपल्याला खूप करमतं. इथं थांबलोय आता आपण, पाणी वगैरे पिले बघा, पाऊस येतोय आणि थांबलोय थोडं इथं, छान वाटतंय. पाच मिनटं थांबा म्हणलं आणि परत ट्रिपला चालू करू. त्यामुळं ग्यानी भाऊ इथं थांबलेला आहे आता पाच मिनटं. बघा तुम्हाला दाखवतो कुठं थांबलोय आपण. हे बघा, अशा मोकळ्या ठिकाणी थांबलेलो आहे आता आपण.
आता एकदम एनर्जी लॉस झाली आहे मित्रांनो. आता आपण आलेलो आहे जेवण करायला. त्याच्या आधी आता मी चाललो जेवण करायला, पण त्याच्या आधी एक विषय सांगून जातो तुम्हाला. आता मी एक ट्रिप जे लास्ट राईड सोडली माझी, तर मला कस्टमर काय बोलले की भैया वो उबेर का कुछ प्रॉब्लम चल रहा है क्या, वो राइड नहीं बुक हो रहा है भैया. म्हटलं हाँ सर वो प्रॉब्लम चल रहा है उसका. वो बोले वो स्ट्राइक का कुछ अभी तक चालू है क्या सीन? बोला सर नहीं, स्ट्राइक तो अभी नहीं चालू है, स्ट्राइक तो बंद हो गया, लेकिन वो जब से स्ट्राइक हुआ है ना तब से सब लोगों ने उबेर चलाना छोड़ दिया है. कोई गिने चुने लोग चला रहे हैं बस, उबेर अभी बहुत लोग कम चला रहे हैं, इसलिए वो बोले क्यों नहीं चला रहे? तो बोले, मैं बोला कि सर वो फेयर कम देते हैं ना बहुत, इसलिए वो नहीं चला रहे लोग. तो बोले हाँ क्या, तो बोले सही तो दे रहा है फेअर, म्हणजे कस्टमरला वाटते की म्हणजे नाही का. तर असा विषय आहे मित्रांनो, उबेरच्या कस्टमरला प्रॉब्लेम होतोय, असं नाही की प्रॉब्लेम होत नाही, त्यांना प्रॉब्लेम होत आहे. ते बोलले की मी उबेरवाल्यांशी बोलतो, म्हणलं ठीक आहे बोला. आता काय माहीत कुठं बोलते, काय मेल वगैरे टाकते की काय माहीत. बोले उबेरवाले को बताना पडेगा. म्हणलं सर बघा वो तुम्हारा प्रॉब्लेम है, तुम देख लो क्या है. तर असा विषय आहे मित्रांनो. तर चला असो, कस्टमरला त्रास होईल तेव्हाच ते उबेर रेट देईल आणि असंच केलं पाहिजे. चला असो, आपल्याला आपलं काम करून घ्यायचं, लक्ष द्यायचं नाही कोण काय करू लागले. आता आपल्याला जायचे जेवायला, भूक एकदम जोरात लागली, तर आधी जेवण करून घेतो. तर चला मित्रांनो, आता आपण चाललोय जेवायला मस्तपैकी. इथं आपण थांबलोय मगरपट्ट्याला सध्या. मगरपट्टा म्हणजे बॅक साईडला, इकडं स्कूल साईडला थोडं. इथं काल मला जेवण चांगलं भेटले, त्यामुळं इकडं चाललोय आपण जेवण करायला. तर दाखवतो तुम्हाला जेवण कसल्या प्रकारे भेटते ते. तर मित्रांनो बघा अशा प्रकारे व्हेज थाली खाल्ली आपण, बघा छान आहे, काही मस्त रोटी वगैरे. तर मित्रांनो आता आपलं जेवण वगैरे झालंय आणि मस्त पोट भरून जेवण झालंय, एक नंबर. एक रोटी एक्स्ट्रा घेतली, शंभर रुपयामध्ये जेवण झालंय. आणि आता मस्त बसलोय गाडीमध्ये, झोपतोय. तर आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो एवढंच. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ लाईक करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.